छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांना स्मरून मी आज निलेशजी लंके यांच्या प्रचारासाठी इथे आलेली आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, वयोवृद्ध लोक, माता आणि भगिनींनो, तुम्ही लंके साहेबांना नेते मानतात असं मला इथे आल्यावर दिसलं. तर तुमचे नेते कसे हे आत्ताच माझ्या समोर अतिशय प्रखर शब्दात आणि चांगल्या पद्धतीने दोन तीन वक्त्यांनी जे भाषण केलं ते ऐकून मी तर थक्कच झाले. खूप चांगली वस्तुस्थिती त्यांनी आपल्या समोर मांडली. परंतु आता मी इथे आलेले आहे, आमच्या भागातील नेते कसे हे तुम्हाला सांगण्यासाठी आलेले आहे. तर लोणी खुर्द गावामधील आणि ते लोणी बुद्रुकमध्ये असे आम्ही शेजारीच आहोत. तर सर्व माता भगिनींना मला सांगायचं आहे की लंके साहेबांच्या मागे तुम्ही डोळे झाकून उभ्या राहा. आज आपल्या भागातील स्थानिक नेता, आपल्या जवळचा माणूस खासदारकीसाठी उभा आहे. आपल्या गावातील, आपल्या भागातील सामान्य कुटुंबातील, शेतकरी कुटुंबातील तरुण तडफदार व्यक्तीस खासदार म्हणून जर तुम्हाला दिल्लीत पाठवायचं असेल तर तुम्ही सर्वांनी एकजूट करून कुठल्याही आमच्या प्रवरेच्या भूलथापांना बळी न पडता त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहा, ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि कधी आज आज म्हणजे निलेश लंके साहेबांचं आणि माझी भेट गणेश कारखान्याच्या वेळेस झाली, त्या तेव्हापासून कधीही फोनवर मला आवर्जून फोन करणारे निलेशजी लंके आहेत. परंतु आमच्या शेजारी राहणारे जे नेते आहेत विरोधक, अजून मी त्यांना पाहिलेले नाही आणि त्यांच्या बरोबर बोललेलीही नाही. म्हणजे तुमच्या राहता भागातील मतदारसंघातील व्यक्ती कोण आहेत, काय आहेत, एवढी सुद्धा त्यांना सवड नाहीये. तर तुमच्याकडे येऊन तुम्हाला प्रत्येकाला भेटणं म्हणजे ही मोठं हे मोठं दिव्यच आहे. फक्त राजकारणापुरतं, इलेक्शन पुरतं म्हणायचं आम्ही ह्या सुधारणा करू, त्या सुधारणा करू, तुमचं साखळीचं पाणी आणू, बरोबर? ते मागच्या पंचवार्षिकला म्हटले होते, मग आलं का पाणी? हे सर्व नेते जे खासदारकीसाठी उभे आहेत हे तुमच्या आमच्यासाठी उभे नाहीयेत, ते स्वतःसाठी उभे. हे नेहमी लक्षात घ्या. म्हणजे स्वतःचं अस्तित्व टिकलं पाहिजे, स्वतः मोठे झाले पाहिजे याच्यासाठी उभे. आता हे खासदार आहेत, खासदारकीला जे उभे आहेत ते जनतेसाठी, जनतेची सेवा करण्यासाठी उभे नाहीयेत, ते स्वतःसाठी स्वतःसाठी उभे राहतात. हे मतदारांनी पहिलं लक्षात घ्या. आणि दुसरं असं की कधीही स्थानिक नेते कधीही तुम्ही रात्री बेरात्री फोन करा, तुमच्यासाठी धावत येतील. आमचे प्रवरेचे पाहुणे कधी येतील तुमच्या रस्त्याला, कधी तुम्ही फोन करणार? आणि शिवाजीनगर मनमाड हायवे इतका जोरात त्यांना यायला किती तास लागतील? तेव्हा घरचं आपला स्थानिक माणूस तो स्थानिक माणूस असतो. आणि ह्या प्रवरेच्या ज्या भूलथापा आहे त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर आमच्याकडे तुम्हाला सांगते, अतिशय दबाव तंत्राचा वापर, अतिशय हुकुमशाही. म्हणजे आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायत आणि सोसायटी जिंकलो त्याच्यानंतर आमच्या गावातील प्रत्येक नागरिकावर लक्ष, बारीक लक्ष, आम्हाला प्रत्येक वेळेस विरोध. म्हणजे आम्ही कुठं बसतो, समजा एखाद्या आता हे समोर दुकान आहे, संध्याकाळच्या वेळेस जर आम्ही तिथे म्हणजे माझे आमच्या घरातले कुटुंबीय तिथे बसले, गप्पा मारल्या, त्या माणसाने चहा पाणी केलं, लगेच त्याला उद्या निरोप येतो का ते कसे काय बसले, तुझं दुकान बंद करण्यात येईल. म्हणजे अशा पद्धतीने गावामध्ये कुठं बसायचं, कुठं उठायचं, कोणाकडे जायचं हे सुद्धा ठरवण्याचा अधिकार लोकशाहीने त्यांना दिला का? इतका दबाव तंत्र तिथे चालू आहे. तेव्हा तुम्हाला जर तुमच्या भागात ही हुकुमशाही मोडून काढायची असेल, सर्वसामान्य माणूस दिल्लीला पाठवायचा असेल तर एकजूट करा. प्रवरा सहकारी साखर कारखाना, सहकारी हा शब्द ध्यानात घ्या. प्रवरा परिसरातील प्रवरा मेडिकल ट्रस्ट, शैक्षणिक संस्था म्हणजे प्रवरा एज्युकेशन सोसायटी, हे ग्रामीण भागातील लोकांनी त्या ज्यांनी कारखाना उभा करताना ज्यांचे योगदान होतं अशा सर्व मंडळींनी सभासदांच्या मुलाला इंग्लिश माध्यमाच्या किंवा इतर इंजिनिअरिंगच्या शा शिक्षण मिळावं, तसेच प्रवरा मेडिकल ट्रस्टमध्ये वैद्यकीय सेवा ग्रामीण भागातील लोकांना उपलब्ध व्हावी म्हणून सभासदांच्या पैशातून ऊसाच्या टनेज माग पैसे कापून हे सगळं हॉस्पिटल ते उभं राहिलं. त्याचे ट्रस्टी सुद्धा जुने, मग ते कडू असतील, घोलप असतील, तुम्हाला सांगते धुमाळ असतील, मोहिते असतील, खर्डे असतील, असे लोक होते. म्हणजे हे एक ट्रस्ट आणि हे समाजसेवेच्या माध्यमातून लोकांना उपयोगी व्हावं म्हणून या सगळ्या सहकारी संस्था होत्या. पुढे यांच्या हातात सत्ता विश्वासाने दिली आम्ही, हे आमच्यातलेच होते, हे काय फार मोठे नाही, जसे आम्ही शेतकरी तसेच ते होते. आम्ही विश्वासाने त्यांच्या हातात संस्था दिल्या. पुढं त्यांनी काळाच्या ओघात आम्हाला सगळ्यांना हुसकून लावलं म्हणले तरी चालेल, आणि सगळ्या संस्था खाजगी संस्थांसारख्या आपल्या ताब्यात घेतल्या, आपल्या कुटुंबियामध्ये वाटून घेतल्या आणि आज सभासदाच्या मुलांकडनं सुद्धा डोनेशन घेतलं जातं. म्हणजे तिथे प्रवरा परिसरातील किती मुलं डॉक्टर झाले आणि बाहेरचे डोनेशन घेऊन किती डॉक्टर झाले याचा हिशोब करा तुम्ही. अशा प्रकारे हे सहकारावर बोलता, घराण्यावर बोलता, आमचं कुटुंब समाज हिताचं निस्वार्थपणे काम करतं, पण हे सगळ्या हे सगळं खोटं आहे, हे हे सब झूट आहे मी म्हणेल. आणि दुसरं आता तुम इकडे इलेक्शन लागलं दक्षिणेला, आमचे ऊस आतापर्यंत खोडक्या झाल्या लोकांच्या, आता नेले आणि मार्च पासून एकाही शेतकऱ्याचं ऊसाचं पेमेंट अजून वर्ग झालेलं नाही. एकही शेतकऱ्याचं पेमेंट वर्ग झालेलं नाही. तुम्ही बंद भगिनींना आम्हाला ह्या.